वेणुगोपाला, हे धोंडा आमच्या आयला ना तो आम्ही तुम्हाला एक अख्खी रुपयाच्या गुल खायला देईल. अरे गड्डू, अरे धोंडा, अरे एवढी एवढी एवढी, अरे जरा लवकर ये. अरे इथे आमचा हिसाब गुल खाते. अरे चला लवकर ये, लवकर ये.
काय शेठजी?
हा?
अहो काय म्हणाला तुम्ही? काय खायल?
अरे आम्ही म्हणाले गुल खाते, गुल.
भूल भाय, मला वाटलं गु खायल.
हा. अरे छी, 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 छी. अरे चला काय घाण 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 बात करते तू. अरे अरे रात्रीच्या वखत आहे. अरे तू त्या आतमध्ये काय करते? अरे इथे आमच्या शब्द हे हिसाबाचा मगजमारी आम्ही करते. हे बघ, हे बघ, हे समजा हिसाबाचा मगजमारी आम्ही करते. हा.
अहो शेठजी, आताच काम आटपून जेवत असताना तुम्ही हाक मारली आणि जेवताना बोलू नये या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे मी तुम्हाला ओळखली नाही.
हा. अरे अरे शाला तू हिंदू आहे आणि आम्ही कशाला मुसलमान आहे? अरे अरे आम्ही डाकोरजीची पूजा करते, तुम्ही बी करते. आम्ही जेवते जेवते बात बी करते आणि हिसाब बी करते. अरे अरे तुम्ही दिसाला 10-10 वेळा खाते आणि ते लोटा घेऊन ते डोंगरीला जाते, तेव्हा आम्ही तुम्हाला काय बोलते?
अहो शेठजी, रोज तुमची जी दाल खिचडी आणि ते डाळ भात ते रोटला खाऊन पोटामध्ये गॅस होतो, गॅस.
अरे अरे मग तुला अजून काय देऊ आम्ही खायला?
आम्ही खाते वजरी या बाबूची.
अरे कोणाची? अरे शाला हे बाबूने आहे ना, बाबूनी सगळ्यांनी ठरवून ठेवलाय. शाला चांगला चांगला मटण देते ना, आमच्या इथे धंद्याच्या वाट लावते. आमच्याकडून शाकाहारी कोण नाही घेत. अरे अरे शाला ते मरून येणे, मरून येणे. इकडे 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 इकडे. हा हे बघ, और एक बात, ये समजे करकवालाचं नाव आहे ना, या चोपडीमध्ये, या चोपडीमध्ये बराबर लिहून ठेव. हे सगळे हरामखोर लोक आहेत. हे 10 वेळा माझ्याकडून कर्जा घेतात आणि ते.